वंदनाताई वाघ यांच्या माध्यमातून वारकरी संप्रदाय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये सामील. Republican party of India Buldhana जिल्ह्याच्या वतीनं chikhli येथील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यालयात चोवीस फेब्रुवारी रोजी पत्रकार परिषद घेण्यात आली होती. या पत्रकार परिषदेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र सचिव सतीश बोर्डे, महिला जिल्हाध्यक्ष वंदनाताई वाघ, तसेच युवा जिल्हा अध्यक्ष प्रकाश पाटील म्हस्के, तसेच Republican party of India Chikhli तालुका अध्यक्ष हिम्मतराव जाधव, प्रसिद्धी प्रमुख विशाल गवई हजर होते. या ठिकाणी येणाऱ्या काळात येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाची भूमिका स्पष्ट करण्यात आली. तसेच chikhli विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्वेताताई महाले पाटील यांच्या नावे आलेली मारण्याची धमकीपत्र या प्रकरणाची सखोल चौकशी करून त्याचा मास्टरमाइंड शोधून जो कोणी असेल त्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, असं तालुका अध्यक्ष हिम्मतराव जाधव यांनी आपलं मत व्यक्त केलं. यावेळी वंदनाताई वाघ यांच्या माध्यमातून वारकरी संप्रदाय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये सामील झाल्याचंही त्यांनी सांगितलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी महेंद्र हिवाळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.
या पक्षात येण्याचं कारण आमचे रामदास आठवले साहेब, त्यांच्या नेतृत्वात मी त्या ठिकाणी दोन तीन वेळेस गेले. त्यांनी माझी जिल्हा अध्यक्षपदी निवडही केली आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये मी जिल्ह्यावर कामही करते. आणि त्या माध्यमातून आमच्या महिलांना कसा न्याय मिळाला आणि कसा मिळणार आहे हे आमच्या पक्षाच्या माध्यमातून, आर पी आयच्या माध्यमातून मी मिळवून देण्याचे प्रयत्न करते. तर मी साहेबांना पहिले बोलले, साहेब म्हणे एक मेळावा लावा buldhana जिल्ह्यामध्ये. तर मी त्यांना ते सांगितलं की मी कीर्तनकार असताना मी सात दिवस सांप्रदायिक कार्यक्रम घेईन, कीर्तन असेल, भजन असेल, तर मी आळंदीकर महिलांना बोलवून सात दिवसाचा सांप्रदायिक कार्यक्रम घेतला आणि आठव्या दिवशी बारा वाजेपर्यंत काल्याचं कीर्तन संपल्याच्या नंतर दोन वाजता आम्ही आर पी आयच्या माध्यमातून महिला मेळावा भव्य दिव्य असा मेळावा लावला आणि आर पी आयच्या माध्यमातूनच आम्ही महिलांना साडीसुद्धा वाटप केली. एक वारकरी संप्रदाय सहसा तर दुसरीकडे वळत नाहीये, पण एक मी जिल्हा अध्यक्ष झाल्यापासून एक लोकांची, जनतेची, महिलांची माझ्यावर भावना, कीर्तनकार असल्यामुळे असो का कोणत्याही भावनेत म्हणू, तरी आपण आर पी आयमध्ये वारकरी संप्रदाय आणला. आणि आणला म्हणजे असं नाहीये की सर्वच लोकांना, मी पहिल्यापासून कार्यक्रम करते सर्व धर्म समभाव, संत ज्ञानेश्वरांसुद्धा लिहून ठेवलेला आहे गाथेमध्ये, चाळीसाव्या अध्यायामध्ये लिहून ठेवलेला आहे एक सर्व धर्म समभाव. म्हणून सर्व देव, आपण असं म्हणतो की सर्व देव एकच आहे, सर्व माणसं एकच आहे, माणसामध्ये आपण देव पाहत असतो, म्हणून सर्व लोकांना देवांचा आधार आहे.